माझी मम्मी म्हणते, एखादी वस्तू विकत घ्यायची इच्छा झाली तर ती घ्यायची, पण मन नाही मारायचं.
मी ऑफिससाठी कोणती बॅग घेतली आहे ती मी तुम्हाला आता दाखवते. हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही सर्व? I hope मस्त आणि मजेतच असायला पाहिजे आणि मजेतच असणार. तर मी सपना तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ऑफिस बॅग घ्यायला जाणार आहे. माझी जी बॅग आहे त्या बॅगेची चेन तुटली होती आणि I think खूप उशीर झाला आहे बॅग घेण्यासाठी. मी त्याच दिवशी ठरवलं होतं की दुसऱ्या दिवशी मी लगेच जाऊन बॅग घेणार, पण काय झालं, पुण्यामध्ये ना पावसाची सुरुवात झाली आणि ऑफिसच्या रुटीनमुळे ना मला जायलाच भेटलं नाही. सुट्टीच्या दिवशी पण जायचं होतं, पण मागच्या शनिवार रविवारी सुद्धा खूप सारा पाऊस पडला आणि ह्या रविवारी पण पाऊस पडला, त्यामुळे कुठे बाहेरच गेलो नाही. आणि ह्या रविवारी मम्मी पप्पा तर आले होते, त्याच्यामुळे पाहुणे होते, आजोबा वगैरे आले होते, त्याच्यामुळे तर बाहेर जायला भेटलंच नाही. तरी पण आम्ही बाहेर गेलो होतो इथल्या इथेच, पण असा वेळ काढून जायला नाही भेटलं. तर म्हटलं आता जावं, आता खूप सारा वेळ आहे माझ्याकडे. तर म्हटलं माझे काही व्लॉग वगैरे येत नाही आहेत जास्त. विचार केला की व्लॉगलासुद्धा सुरुवात करावी, कारण माझे काही जास्त व्लॉग वगैरे सुद्धा येत नाहीत मोठे व्लॉग, कारण ऑफिसच्या रुटीनमुळे व्लॉग बनवायला पण जमत नाही. आणि माझे मिनी व्लॉगसुद्धा खूप थोडे असतात, कधी टाकले तर संडेच्या दिवशीचे वगैरे असे. आणि ह्या संडेला तर मोठा व्लॉग बनवायला नाहीच जमलं, पाहुणे वगैरे आले होते त्याच्यामुळे. तर चला मग आज चालले मी बॅग घ्यायला. माझी बहीण पण आहे माझ्यासोबत, ही आहे माझी बहीण. तर आम्ही दोघी पण चाललो आहोत आता शॉपिंग करण्यासाठी. कसली बॅग शॉपिंग. चलो बाय.
फायनली मी आणि माझी बहीण निघालो आम्ही बॅग हाऊसमध्ये बॅग घेण्यासाठी. आणि तुम्ही बाहेर बघता एकदम सुकं सुकं वातावरण आहे आणि जरासं छान वाटत होतं, कारण ना पुण्यामध्ये पाऊस पडला की वातावरण एकदम बिघडून जातं, सगळं पाणी पाणी होऊन ना, आणि रस्त्यावर खूप सारं पाणी होऊन जातं, त्यामुळे नको वाटतं, म्हणजे विचित्र वाटतं. आणि आमच्या जवळच ते स्टोअर आहे म्हणून आम्ही चालत चालतच आलो आणि पोचलो पण त्या बॅग हाऊसच्या बाहेरच. फूटवेअर आणि बॅग हाऊस आहे ते. फूटवेअर म्हणजे चप्पल वगैरे सुद्धा मला बघायचे होते, पण फर्स्ट प्रायोरिटी मी ऑफिस बॅगला दिली होती, कारण खूप दिवसांपासून घ्यायची इच्छा मनामध्ये होती आणि आज मला घ्यायचीच होती कोणत्याही परिस्थितीत बॅग. फायनली आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि यांच्या इथे खूप सारा नवीन स्टॉक आला होता. आणि आम्ही नेहमी ह्याच दुकानामधून चप्पल म्हणा किंवा बॅग्स म्हणा, लास्ट इयरला पण मी ऑफिससाठी बॅग घेतली होती तर ह्याच दुकानातून घेतली होती आणि जवळजवळ एक वर्ष ती टिकली मला. चप्पलसुद्धा खूप वर्ष म्हणजे 1-1.5 वर्ष टिकली.
आतमध्ये गेलो आणि आमच्या समोरच खूप सारे बॅग्सचे प्रकार लावले होते. वन साईड पर्स होत्या तिथे, परत कॉलेज बॅग होत्या, छोट्याशा मिनी बॅग होत्या आणि त्यांनी आम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज दाखवल्या, वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स दाखवले की ह्या दोन्ही बॅग्सचा प्रकार एकच होता, पण याच्यामध्ये कलर फक्त दोनच होते. जी बाहेर लावली होती ती थोडीशी मला आवडली होती, पण हा जो कलर आहे ना पिंकिश कलर, तर हा कलर माझ्याकडे ऑलरेडी होता, कारण मी लास्ट इयरलासुद्धा मी पिंकिश कलरमध्येच घेतली होती बॅग. तर यावेळेला मला असं वेगळा कलर पण पाहिजे होता आणि वेगळा टाईप पाहिजे होता बॅग.
हा कलर मिळणार नाही ना? पर्समध्ये येतो.
वो गीला कपड़ा मारा साफ हो जाता।
बघा आता इथे ना दोन टाईपमध्ये त्यांनी आम्हाला ऑफिस बॅग दाखवल्या, म्हणजे बॅग दाखवल्या. मी तर ऑफिससाठी घेणार होते म्हणून मी ऑफिस बॅग म्हणते आहे. तर ह्या दोन टाईपमधल्या बॅग दाखवल्या, एक म्हणजे कॉलेजमध्ये घेऊन जाऊ शकतो अशा आणि ही एक साईड पर्सवाली. साईड पर्सवाली मी दोन चॉईस ठेवल्या होत्या, एक साईड पर्स तरी घेणार आणि नाहीतर मग कॉलेजला जातो तशी तरी घेणार. पण मला ना जास्त कॉलेजला जातो ती जरा जास्त कम्फर्टेबल वाटते, कारण ती पाठीला अडकवली की झालं. कारण माझं जे ऑफिस आहे ना ते माझ्या घरापासून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, एक 10 ते 15 मिनटं लागतात मला आणि मी चालतच जाते. त्यामुळे चालत कधी कधी उशीर झाला तर पटकन पटकन चालता यावे यासाठी मग मला ही पाठीवर घेणारी बॅग म्हणजे जी असते ती अडकवायची, तीच मला कम्फर्टेबल वाटते. आणि वन साईड आहे ना ती मी वापरलेली आहे मम्मीची पर्स एकदा, पण ती पर्स वन साईडमध्ये मला फास्ट असं म्हणजे कम्फर्टेबलच वाटत नाही, बाकी काही नाही.
ही पण छान आहे ना कलर.
सो मी विचार करत होते की कोणती घेऊ, कारण मला वन साईडवाल्या ज्या होत्या ना पर्स त्यासुद्धा मला खूप आवडल्या होत्या. त्याच्यामध्ये हा चॉकलेटी कलर आवडलेला मला, तर मग मी विचार करत होते ते कोणता घेऊ असं.
कितीला?
वो रेट दीदी है 720 वाले।
एकच रेंजचे आहेत
ते पण
सगळे।
सगळे.
मला हे छान वाटते कर
हा, तू घे.
ह्याच्यापेक्षा, कारण हा कलर होता ना माझ्याकडे.
हा हा हा, उलट ब्लॅक व्हायला तरी काय वाटणार.
कसं आपल्याला कम्फर्टेबल वाटलं तर आपण ती बॅग किंवा कोणतीही वस्तू यूज करतो. तर मी इथे आरशामध्ये म्हणजे प्रत्येक पर्स वेगवेगळ्या प्रकारच्या ट्राय करून बघितल्या, वेगवेगळे कलर्स वगैरे, ऑरेंज, रेड आणि ते चेक्समध्ये सुद्धा होती, ती पण छान होती पर्स, साईड पर्स. पण माझं असं मनच होत नव्हतं साईड पर्स घ्यायचं. तर मग फायनली मी अजून त्यांना दाखवा म्हणत होते. फायनली मग मी कॉलेज टाईपच बॅग सिलेक्ट केली आणि ती कशा प्रकारची आहे, जराशी वेगळ्या प्रकारची आहे. 3 in 1 use करू शकतो आपण. तर ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा, मी तुम्हाला दाखवणार आहे, पण व्हिडिओच्या शेवटीच दाखवणार आहे.
अशी रिबन नाही आहे का तुला?
हो, अशी वाली रिबन.
जाऊ दे, आपण लावू दुसरी.
आणि ही अशी पण घेता येईल तुला. असं वेगळा पॅटर्न घेतला मला.
तो वेगळा आहे ना पॅटर्न
आणि ही पर्स माझ्या बहिणीने घेतली, ती सुद्धा खूप छान आहे, सुंदर आहे. तिला साईड पर्स छान दिसतात आणि Comfortable आहे ती त्यामध्ये, त्यामुळे तिने ती घेतली पर्स. आणि त्यानंतर ना आम्ही शूज बघत होतो पावसाळी वापरण्यासाठी. कसं पुण्यामध्ये पाऊस पडला ना की खूप चिखल, रस्त्याने खूप नदीसारखं पाणी वाहतं आणि त्याच्यामधून चालता पण येत नाही. मी तुम्हाला मगाशी बोलले की मी वॉकिंग डिस्टन्सवर राहते ऑफिसपासून, त्याच्यामुळे मी चालत जाते आणि पावसाचं मला चालत यायला जमत नाही. त्याच्यामुळे मग मी जे रबर टाईपमध्ये शूज बघत होते, पण ना तिथे माझ्या मापाचा एकसुद्धा नव्हता शूज. त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हटलं की त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या येणार आहे माल, तर तुम्ही उद्या या. म्हणून आम्ही शूज नाही घेतले, तिथे कॅन्सल केलं, फक्त बॅग्स वगैरे घेतल्या आणि तिथून घरी जायला निघालो. तुम्हाला जर अशा टाईपमध्ये बॅग मिळाल्या, मी कशा पद्धतीची 3 in 1 use करता येईल अशी बॅग आहे ती, 3 पद्धतीने यूज करू शकता तुम्ही. तर ती बॅग कशा पद्धतीची आहे, कशा प्रकारची आहे, तर ती तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ब्रँडेड कंपनीच्या बॅग आहेत, मी तुम्हाला त्याची प्राईस पण सांगते. आम्हाला ही 700 रुपयाला बॅग पडली. डिस्काउंट करून ना त्यांनी, म्हणजे दोघींचे पण 1400 झाले होते, डिस्काउंट करून त्यांनी 1250पर्यंत करून दिलं. तर मग झालं, आम्ही अशा पद्धतीने छान अशा बॅग्स घेतल्या.
इसके पीछे
अभी आप बोल दो इसमें कौन सा मिलाना है?
काय म्हणाला? इसमें से कौन सा मिला नहीं मिला, म्हणजे कुठला बघता येते का बघा.
नहीं, ये नहीं है क्या? कल आने वाला है. ये दिखाओ.
हिल्स आहे पण त्याला.
हिल्स नहीं.
कितना में चलते हैं?
प्लेन आहे. अजून नाही येत का?
माल आने वाला नहीं है।
कल आएगा क्या माल?
मला बघ, मला ब्लॅक नको, मी सगळं ब्लॅकच घेतलंय.
आमच्या साईजच्या चप्पल्स आणि बूट्स वगैरे जे काही आहे ना ते उद्या येणार होत्या. पण म्हटलं ह्याच्या बाजूलाच ना एक स्टँड लावलं होतं त्यांनी चप्पल शूजचं वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या. म्हटलं त्यामध्ये साईज नाही पण यामध्ये तरी असतील, पण हे तर मला फक्त शोचेच वाटले म्हणून मी ते घेणं टाळलं. म्हटलं जाऊ दे, उद्यापर्यंत वाट बघू. फायनली आम्ही काउंटरला पैसे वगैरे दिले आणि तिथून मग घरी जायला निघालो.
एवढं किती एक महिना बोलून बॅग.
आता काय खाऊया नको ना? चल.
छान मिळाली बॅग.
हो, मस्त मिळाली.
3 in 1.
मला ते पर्स पर्स म्हणत ती मॅडम, मला हवी तशी.
घे, तुला कोणती पाहिजे?
मावा पिस्ता आहे.
मावा पिस्ता कुल्फी.
घरी जाताना ना रस्त्यात माझ्या बहिणीला कुल्फी खायला खूप आवडतं, म्हणून तिने कुल्फी घेतली होती.
गुलकंद 50 वाला आहे ना? मग 20 वाली द्या.
आणि माझं पोट खूप भरलं होतं, त्याच्यामुळे मी काही कुल्फी नाही घेतली.
आज गुलकंदची पेपरमध्ये
छान अशी कुल्फी घेतली आणि आम्ही घरी गेलो.
गुलकंद घेतलीस? हॅलो एव्हरीवन, तर आलो आहे बघा आम्ही घरी आणि मी ऑफिससाठी कोणती बॅग घेतली आहे ती मी तुम्हाला आता दाखवते. ही बॅग घेतली मी ऑफिससाठी. ॲक्च्युली ही 3 in 1 bag आहे, म्हणजे तिन्ही प्रकारे याचा वापर होऊ शकतो मला. ते कसं ते मी सांगते. तर ही अशी तिन्ही प्रकारे मी यूज करू शकते बॅग. ती म्हणजे मी अशी हातामध्ये पण घेऊ शकते आणि अशी साईडला, म्हणजे दोन्ही साईडला सुद्धा अशी घेऊ शकते मी बॅग. अशी अशी दोन्ही साईडला घेऊ शकते बॅग. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक पट्टा आहे.
हा, दिसलं. मला वाटलं, त्यांना वाटलं त्यांच्याशी बोलते.
आणि ह्याच्यामध्ये हा एक, अगं मी व्हिडिओ चालू केली आहे, खूप एडिट करेल मग.
सुरू केलीस.
होय, चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये एक पट्टा आहे, हा बेल्ट आहे, म्हणजे साईड पर्स म्हणून सुद्धा म्हणजे खांद्याला अडकवू शकते. इथे इथे छोटेसे हुक्स दिलेले आहेत त्यांनी आणि ह्याच्यामध्ये अडकवून मी साईड पर्स म्हणून सुद्धा घेऊ शकते. असे तिन्ही प्रकारे मी यूज करू शकते. आणि या बॅगेचा ना मला याच्यामध्ये ऑरेंज कलरमध्ये पण होता, ऑरेंज प्लस पिंकिश कलरमध्ये सुद्धा होता, पण ना माझ्याकडे ऑलरेडी ती बॅग आहे. तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितला असेल कलर, तर माझ्याकडे ऑलरेडी ती बॅग आहे, त्या कलरची होती, त्याच्यामुळे मी म्हटलं की ब्लॅक कलरच घेऊन टाकूया. आणि ह्याचे हे हे आणि ह्याचा हा जो पट्टा आहे तो सुद्धा मला खूप छान, म्हणजे खूप आवडला आहे. त्याच्यानंतर प्राईस होती 700 रुपयाला, पण त्यांनी डिस्काउंटमध्ये करून 630 रुपयाला दिली ही बॅग. सो खूप छान वाटतं आहे मला. आता उद्यापासून मी बॅग यूज करणार आहे. आणि अशी बॅग I think मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच घेतली, कारण 3 in 1 bag आहे, तिन्ही प्रकारे मी यूज करू शकते. अशी हातामध्ये घेऊन जाऊ शकते, अशी हातामध्ये घेऊन पण जाऊ शकते, पाठीमागे सुद्धा मी अडकवू शकते आणि हे बेल्ट लावून मी साईड पर्स म्हणून सुद्धा यूज करू शकते. तर चला, कशी वाटली तुम्हाला माझी ही बॅग, आवडली का? तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. आणि फायनली मी ऑफिससाठी बॅग घेतली आहे, कारण खूप दिवस झाले मी म्हणत होते घेईन घेईन, पण काही ताळमेळच लागत नव्हता. सो कशी वाटली तुम्हाला ही माझी बॅग ऑफिससाठीची, तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I think हा ब्लॉग खूप छोटा होईल असं मला वाटतंय, कारण बाहेर गेलो होतो दुकानात, त्याच्यामुळे मला जास्त काही व्हिडिओज वगैरे म्हणजे जास्त काही करता नाही आलं. बट थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी याच्यामध्ये व्हिडिओ ॲड करेनच. तर चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझी बॅग आवडली का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.